आरोपीला फाशी. समाजाला न्याय, गोसावी समाजाला न्याय. आरोपीला फाशी. ए गोसावी, ए गोसावी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. शिक्षा, शिक्षा.
आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि त्या आरोपीला अ, जर सरकारने अ, त्या आरोपीला फाशी नाही दिली तर आमच्याकडे द्या, आम्ही काय त्याचं करायचं आम्ही ते बघू.
आज एका मुलीचा विचार नका करू, आमच्या कमा समाजात झाले असं नका समजू. उद्या तुमच्या पण घरात पोरी आहेत, जेव्हा तुमच्या घरात असं घडेल तेव्हा तुम्ही उभा राहणार का? आज आमचा गोसावी समाजात म्हणून आम्ही का लढू? तुम्ही मराठी समाज पण लढले पाहिजे. मुलगी म्हणजे आमच्याच घरात जन्म घेते.
सगळ्या सगळ्या सर्व समाज आणि सर्व सर्व एकच लँग्वेज आणि एकच लँग्वेज मध्ये आपण कोणतीही एकच लँग्वेज मध्ये आहे म्हणून आपण कोणता विचार करू शकत नाही, कारण की हे सगळे लँग्वेज आपण एक भारत भारत इंडियामध्ये राहतो.
सर्व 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 समाजमध्ये आहे मुली. आपल्याला जातीवाचक नाही सांगत आहे गोसावी.
इंडियामध्ये राहून जर आपण हे सगळे सहन करत असेल तर त्या सरकारचा काय फायदा नाही. सरकार एवढं चांगलं आहे की जेणेकरून मुलींना आपण न्याय द्यायला पाहिजे. A girl child is a future woman, a girl child is a future woman. Don't kill her, don't kill her. म्हणजे मुलगी आहे म्हणून आपण तिला आता एक प्रकरण असं आहे, आता हे राजगुरूमध्ये आहे म्हणून आम्ही आलो नाहीये, हे सगळ्याच मुलींसाठी आहे, सगळं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
सगळ्यासाठी, महाराष्ट्रासाठी सांगते आम्ही, पूर्ण ऑल महाराष्ट्रासाठी.
त्यामुळे आम्ही हा मोर्चा घेऊन आलेलो आहे आणि आमच्या या दोन चिमुकल्यांना न्याय मिळाला, त्यामुळे आम्हाला हे न्याय मिळावा म्हणून आम्ही हा मोर्चा घेऊन आलो आहे.
मोर्चा असा काढला की आमच्या चिमुकल्यावर ग- राजगुरुनगरला जो अन्याय झाला त्याच्यासाठी आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये मोर्चा काढला. ती निवेदन आम्ही मोर्चा काढून ती निवेदन आता सरकारला दिले. सरकारने आम्हाला आश्वासन असं दिले की आजच्या आज आम्ही हे जी दखल घेऊन आम्ही स वर पाठवून देतो, ह्याला न्याय आम्ही एकशे एक टक्का द्यायचा प्रयत्न करतो, असं सरकारने आम्हाला सांगितलं.